नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादीत पवार कुटुंबांच्या मनोमिलनाचा पर्व सुरू असताना दोन तुकडे झालेल्या शिवसेनेतही एकत्रीकरणाचे वारे वाहू लागल्याचं दिसू लागले आहे. शरद पवारांनी तुटलेलं नातं जोडण्यासाठी पुढाकार घेतला, तसं नातं जोडणं उद्धव ठाकरेंनी शरद पवारांकडून शिकावं असा सल्ला शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिला आहे. राष्ट्रवादीत दोन्ही बाजूने टाळी वाजत नाही, तसं शिवसेनेतही कुणीतरी टाळी द्यायला तयार हवं असतं हवं असं मत संजय शिरसाट यांनी व्यक्त केलं आहे. संजय शिरसाट आणि शिवसेना प्र एक प्रकारे उद्धव ठाकरेंना सिग्नल देत आहेत सिग्नल देत आहे काय अशी चर्चा सुरू झाली आहे. दोन्ही शिवसेना कटुता विसरून एकत्र येतील का असा प्रश्न शिवसैनिक आपसात विचारू लागले आहेत. ते एकत्र आले तर आम्ही अभिनंदन करू, आम्हाला काय प्रॉब्लेम आहे, आम्ही भांडण लावणारे नाही तर जोडणारे लोक आहेत. नातं जोडणं हे शरद पवारांकडूनच शिकावं असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. तुमच्यात तसं काही व्हावं असं वाटत नाही का असं विचारलं असता ते म्हणाले, आम्हाला वाटून काय उपयोग, दोन्ही हातांनी टाळी वाजणं गरजेचं आहे. त्यांच्या टाळ्याही वाजतात आणि गळ्यात हारही घालतात, आमचं सोडून द्या, पण ते एकत्र आले तर आम्हाला आनंद आहे. आमचे हात कापायला निघालेले आणि टाळीचा विचार करत आहेत. संकुचित विचार करून राजकारण होत नाही, संस्कृती नाती जपावी लागतात. सर्व नाती तोडून पाठीत खंजीर खुपसून जाणाऱ्यांसंबंधी भावना विचार करणं योग्य नाही. लोकप्रतिनिधी या ना नात्याने सभागृहात भेटतो, एकमेकांना हाक मारतो, हस्तांदोलन करतो. ही संस्कृती आजही जिवंत ठेवण्याचं काम लोक लोकप्रतिनिधी या नेत्याने या नात्याने केलं आहे. पण पूर्व पक्ष नाव चिन्ह घेण्याचं काम ज्या पद्धतीने केलं त्याबद्दल चीड आहे, अशी प्रतिक्रिया सचिन अहिर यांनी दिली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत महायुतीला जबरदस्त यश मिळालं आहे. महायुतीची अक्षरशः सुनामी आली आणि दोनशे चौतीस जागा जिंकल्या. एकट्या भाजपाने एकशे बत्तीस जागा जिंकल्या असून सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने सत्तावन्न आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने एक्केचाळीस जागा जिंकल्या. महाविकास आघाडीला फक्त पन्नास जागांवर समाधान मानावं लागलं आहे. वियात सर्वाधिक जागा लढवलेल्या काँग्रेसनं केवळ सोळा जागांवर विजय मिळवता आला, तर शिवसेनेला वीस जागा मिळाल्या. मनसेला तर एकही जागा जिंकता आलेली नाही.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.